नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती किंवा साठ वर्ष तसेच विविध मागणीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला बस करा. आजच्या नवीन अपडेट सहित चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ, सुधारित वेतन, आगाऊ वेतनवाढ इत्यादी प्रमुख बावीस मागणीकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून होणाऱ्या बेमुदत संपामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने सहभाग घेतला असून संघटनेच्या वतीने प्रसिद्ध पत्रक सादर करण्यात आले आहे. प्रमुख मागण्यामध्ये दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पित अधिवेशनामध्ये आश्वासित केल्यानुसार जुनी पेन्शन बाबत तातडीने शासन अध्यादेश जारी करण्यात यावा. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्त त्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतच्या कार्यवाहीचा विभागावर आढावा घेण्याची सूचना तातडीने देण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या म्हणजे दहा वर्ष, वीस वर्ष व तीस वर्ष सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेवरील उच्च वेतन श्रेणी म्हणजे पी बी तीन रुपये पाच हजार चारशे रुपयाची मर्यादा काढण्यात यावी. तसेच शासन सुद्धा पत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये नमूद निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतन लाभ द्यावे. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष करण्यात यावे. तसेच सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचवीस लाख रुपये इतकी करण्यात यावी. तसेच निवृत्त वेतन अंश राशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करण्यात यावे. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अधिकारी कर्मचारी गट विमा हप्त्यामध्ये तसेच विमा रकमेमध्ये सातवा वेतन आयोगाची सुसंगत सुधारणा करण्यात यावी. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्ती अधिकारी कर्मचारी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य विमा योजना अंतर्गत सुधारित आरोग्य विमा योजना लागू करण्यात यावी. बक्षीस समिती खंड दोन मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणावे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसाय रोग भत्ता मिळावा इत्यादी एकूण बावीस मागणीकरता राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून सहभाग घेण्यात आला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी विविध मागण्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.